मित्रांनो नमस्कार. Bigg boss marathi season पाचच्या वोटिंग ट्रेंड्स बद्दल आपण आज बोलणार आहोत. तर आज आहे दिवस पाचवा, म्हणजेच एपिसोड पाचवा असेल आणि या आठवड्यामध्ये नॉमिनेट जे सदस्य आहेत त्यांचं नॉमिनेशन झाल्यानंतर घरामध्ये खेळ बदलला की काय आणि त्यानंतर वोटिंग ट्रेंड्स सुद्धा बदलत राहिलेले आहेत. कालचं वोटिंग ट्रेंड वेगळं होतं, आजचं वोटिंग ट्रेंड वेगळं आहे आणि या वोटिंग ट्रेंडनुसार कोण घराबाहेर जाईल, कोण घराच्या आतमध्ये राहील ते नक्कीच आपल्याला थोड्या दिवसातच समजेल. परंतु नॉमिनेट असून सुद्धा काही सदस्यांवरती त्याचा परिणाम होतोय, काही सदस्यांवरती परिणाम होत नाही. तर पाहूया आजच्या वोटिंग ट्रेंडनुसार नंबर सहाला कोण आहे आणि नंबर एकला कोण आहे. तर नॉमिनेट सदस्य आहेत सहा, त्यापैकी सहाव्या नंबरला जे वोटिंग येत आहे अगदी थोड्या थोड्या लोकांनी सपोर्ट करत आहेत, जेणे की ते आहेत पुरुषोत्तम दादा, जे कीर्तनकार आहेत. त्यांचा फॅन फॉलोइंग सोशल मीडियावरती बिग बॉसच्या माध्यमासाठी कमी आहे. ते कीर्तनकार असल्यामुळे या क्षेत्रामध्ये ते अगदी शेवटच्या याच्यापर्यंत आहेत वोटिंगला. आणि तदनंतर पाचव्या वोटिंग लाईनवरती जे आहेत त्या आहेत योगिता चव्हाण आणि योगिता चव्हाण यांनी सुद्धा खूप चांगलं खेळायला हवं अशी प्रेक्षकांची नक्कीच उत्सुकता असेल किंवा त्यांच्याकडून अपेक्षा असेल योगिता चव्हाण यांनी चांगलं खेळावं. तदनंतर जे आहेत चौथ्या नंबरवरती जे आहेत ते वर्षा उसगावकर ह्या आहेत. प्रॉब्लेम काय होत आहे, जुना कलाकार आहे परंतु त्या कलाकाराला वोटिंग कसं करावं अनेक प्रेक्षकांना अजून ह्या पहिला आठवडा असल्यामुळे जिओ सिनेमावरती जे ॲप आहे जिओ सिनेमाचं त्याच्यावरती जाऊन वोटिंग करायचं आहे, ते कसं करायचं आहे यासाठी लोकांना अजून त्याच्याबद्दल माहिती नाही, त्यामुळे या आठवड्यात नक्कीच तो प्रॉब्लेम होऊ शकतो. तर चौथ्या नंबरवरती आहेत वर्षा उसगावकर, प्रसिद्ध अभिनेत्री. त्याच्यानंतर एक अप लाईनवरती आलेल्या आहेत अंकिता, ज्या कोकण हार्टेड गर्ल आहेत, तर त्या आलेल्या आहेत तिसऱ्या नंबरवरती आणि एक जागा नक्कीच वरती आलेल्या आहेत. त्यानंतर मोठा तगडा फॅन फ्लॉवर जे आहेत, जे युट्यूबर आहेत आणि रील स्टार आहेत, त्यांचा सूरज चव्हाण हे दोन नंबरवरती आहेत. अगदी थोड्या फरकाने धनंजय पवार आणि सूरज चव्हाण यांच्यामध्ये नक्कीच चढाओढ लागलेली आहे. एक नंबरला आहेत धनंजय पवार, कोल्हापूरचा रांगडागडी आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून अगदी घराघरात पोहोचलेले धनंजय पवार महाराष्ट्रामध्ये ते सध्या आहेत एक नंबरवरती. तर या आठवड्यामध्ये नक्की काय होते, कारण इथून पाठीमागं प्रत्येक पहिला आठवडा जो आहे त्याच्यामध्ये कोणताही सदस्य एलिमिनेट होत नव्हता, परंतु यावर्षी वोटिंग लाईन बिग बॉसने चालू ठेवल्यामुळे नक्कीच यावर्षी काय होते ते पाहण्याची उत्सुकता सर्वांना लागलेली आहे. परंतु मला तरी असं वाटतं एक आठवडा तरी प्रत्येक खेळाडूला, प्रत्येक सदस्याला द्यायला हवा. ह्या आठवड्यात काहींना खेळ समजायलाच गेला, काहींना माणसं ओळखायला गेलं. जे जुने खेळाडू आहेत, जे ज्यांनी दुसरे शोज केलेले आहेत त्यांनी लगेच आल्या आल्या एकदम ग्राफवरती नेलेला आहे. परंतु हे नवीन युट्यूबर आहेत, हे अगदी मॅच व्हायलाच यांना एक आठवडा जाणार आहे. तर बघूया काय होते ते आपण सांगितलेले आहेत. Voting trend Bigg Boss Marathi season पाचचा live episode सुद्धा आपण आपल्या एपिसोडचा जो रिव्ह्यू आहे तो सुद्धा आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण दाखवण्याचा प्रयत्न आपल्या प्रेक्षकांना करणार आहोत. आपली मतं जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि प्रत्येक खेळाडूविषयी आपलं मत काय आहे, कोण चुकीचा कोण बरोबर याविषयी सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे आपल्या या चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका, कारण Bigg boss marathi सीझन पाचचे चाहते नक्कीच वाढणार आहेत आणि आपल्या माध्यमातून आपली मतं प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याचा आपला हा अट्टहास. तरी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.